हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? स्वीटकॉर्नचे हे टपोरे टपोरे दाणे पाहिलेत की काय आठवतं बरं तुम्हाला? स्वीटकॉर्न सूप किंवा जे क्रिस्पी स्वीटकॉर्न असतात ते, किंवा त्याची स्वीटकॉर्नच्या दाण्यांची चटपटीत अशी बनवलेली भेळ, बरोबर ना? हे सर्वच पदार्थ तुमच्या आवडीचे असतील, मला नक्कीच माहिती आहे. पण खरा प्रश्न येतो की हे कणसाचे दाणे पटपट काढायचे तरी कसे? कणसाचे दाणे काढणे हे सर्वांनाच खूप कंटाळवाणं आणि ट्रिकी टास्क वाटतं आणि याचं सोल्युशन म्हणूनच मी हा आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे. येस, आज आपण पाहणार आहोत कसे 2 मिनिटांमध्ये तुम्ही पूर्ण कणसाचे दाणे काढू शकाल आणि तुमचा जो आवडचा पदार्थ आहे त्याचा आनंद कसा घेऊ शकाल. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. हा जो प्रोडक्ट आहे याला sweet corn cutter असं म्हणतात. तुम्ही पाहू शकता याला एक प्लास्टिकचं कंटेनर त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. सोबत हे स्वीटकॉर्न होल्डर आहे, म्हणजे याने आपण कणीस पकडू शकतो. याचं जे झाकण आहे याला दाखवल्याप्रमाणे एक रिंग आहे आणि त्याला खूप शार्प एजेस आहे, ज्याच्यामुळेच आपले कणसाचे दाणे हे खूप इझिली निघणार आहेत. चला तर मग पाहूया कसं हे मशीन, हे कटर तुम्हाला हेल्प करतं. पूर्ण कणसाचं मी जे साला आहे ते काढून घेतले आहे. ओके, आता आपल्याला हे कंटेनर आणि त्याला झाकण लावायचं आहे आणि जस्ट हे प्रेस करायचं आहे थोडंसं आपल्याला. हे जे होल्डर त्यांनी दिलं आहे हे पण तुम्ही लावू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही हाताने ते गोल फिरवलं तरी पण काहीच हरकत नाही. तुम्हाला थोडंसं प्रेस करून कणीस गोल गोल फिरवत प्रोसिजर करायची आहे क्लॉकवाईजनी. दिसत असल्याप्रमाणे त्या कटरमधून दाणे सगळे, कणसाचे दाणे सगळे निघतात आहे आणि ते त्या कंटेनरमध्ये जमा होतात आहे. ही सेम प्रोसिजर तुम्हाला करायची आहे. असं करता करता आपलं कंटेनर पूर्ण भरलेलं आहे, ते पहिले आपण खाली करून घेऊया. आणि तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये जे आपलं कणीस होतं पूर्ण भरलेलं, त्याचे सगळे दाणे व्यवस्थित त्या कटरद्वारे आपण काढलेले आहेत. अशा प्रकारे तुमच्या कणसाचे संपूर्ण दाणे हे काढून तयार आहेत तुमच्या टेस्टी आणि आवडत्या पदार्थासाठी. याचा जर रिव्ह्यू द्यायचा म्हटलं तर हा मला एक बेस्ट प्रोडक्ट वाटला. त्याचे काही कारणं आहे. फर्स्ट म्हणजे की हा जो प्रोडक्ट आहे याची जी प्राईज आहे ही खूप कमी आहे, रिझनेबल प्राईस तुम्ही याला म्हणू शकता. नेक्स्ट दुसरं कारण म्हणजे हे यूज केल्यावर तुम्ही याला स्वच्छ हाताने धुवू शकता. त्याचं झाकण, त्याचं जे कंटेनर आहे हे तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ शकता. आणि तिसरं महत्त्वाचं रिझन म्हणजे याला तुमच्या किचनमध्ये खूप थोडीशी जागा लागणार आहे. म्हणून गर्ल्स, व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya Gappa.